बोलवलं, त्या ठिकाणी छोटस मंदिर केलं आणि दररोज गुरं चारायला लावायचा आणि ओम नम शिवाय, ओम नम शिवाय असा तो नित्य नियमाने मंत्र जप करत बसायचा. एक दोन तीन दिवस गेले आणि अचानक शिवरात्रीचा दिवस होता. शिवरात्रीच्या दिवशी तो पूजा करू लागला. त्या ठिकाणी गंध, अक्षत, बेलफुल अर्पण. काल शिवरात्र झाली, तुम्ही सर्वांनी केला. उपासनेला खूप आपल्या धर्मामध्ये महत्व आहे. आपण उपासना करतो. फक्त आज माझी शिवरात्र आहे, आज माझी चतुर्थी आहे, आज माझा सोमवार आहे. मग त्या ठिकाणी नामस्मरण कोण करतं का? फक्त आपण फलाहार घेत असतो. पण त्यावेळी ज्या देवतेची तुम्ही उपासना करता त्याचं नामस्मरण हे झालं पाहिजे. तसंच तो पूजा करू लागला आणि महाशिवरात्रीचा दिवस समोर आला. त्या ठिकाणी तो पूजा कर त्याचा नित्यक्रम चालूच होता आणि एक दिवस असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम गावामध्ये होता आणि त्याची बायको तयार होऊन निघालेली होती. आणि हो, शिवरात्री दिवशी त्या मंदिरामध्ये बसून तो देवाला बोलून, ओम नमः शिवाय, देवा मला फक्त तुम्ही दर्शन द्या, अशी त्याची नेहमी प्रार्थना त्या देवाकडे होती. आता देव कसा आहे? शिव भोळा सांब आहे. मग तो दररोज पूजा करण्याने एक दिवस तो शिवरात्री दिवशी नदी किनारी आला, गुरं चरायला गेली आणि त्या ठिकाणी ओम नमः शिवाय हा महामंत्राचा जप करू लागला. आणि तो जप करत असताना त्या ठिकाणी तो पूर्ण समाधीस्थ झाला आणि त्या ठिकाणी शिवप्रभू प्रसन्न झाले. तो दिवस म्हणजे शिवरात्र. आणि ती शिवरात्र प्रसन्न झाल्यानंतर देवानं त्याला, सद्भक्त हे वत्स, तुला कोणते वर हवे ते तू माझ्याकडून.